सर्वांना जय भारत. आमचे सहकारी बाळासाहेब आडागळे, विश्वस्त झुंबर सिंग पाटील, चव्हाण साहेब, सर्व महिला भगिनी, तुम्ही सर्व बंधू आणि आपली राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची स्थापना 2017 मध्ये रायगडमध्ये तिची स्थापना झाली. तिथे छोटंसं रोपटं लावलं. त्या रोपट्याचा आज पूर्ण महाराष्ट्रासह बाहेर देशामध्ये अनेक राज्यांमध्ये त्याचं एक वटवृक्ष रूपांतर आहे. मित्रांनो, ही संघटना मध्ये काम करत असताना आपल्याला आपण जे वेगवेगळे काही संकट येतात, त्या संकटामध्ये संस्था संघटना कशी आपल्याला मदत करते त्याचं अनेक उदाहरण आहे. म्हणजे तुमचं महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यात तालुक्यात जर काही काम असेल तर तिथला तो पदाधिकारी तुमच्या त्या मदतीला धावून येतो. हे फार महत्वाचं आणि मोठं काम आपल्या या संघटनेत सामील झालं तर होतं. त्याच्यानंतर संघटनेची पार्श्वभूमी किंवा संघटनेची जर सुरुवात म्हटली तर आपण छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारावर चालणारी संघटनेची स्थापना आहे. कारण पत्रकारांच्या अनेक संघटना आहेत, अनेक काहीतरी कुणाला तरी काहीतरी देऊ करू अशा संघटना आहेत, परंतु आपलं विचार आणि आपले वेगळे आहेत. मग पत्रकारांवर होणाऱ्या अन्याय अत्याचारासाठी जेव्हा संघटनेची स्थापना केली त्यानंतर मग आमचे काही मित्र होते किंवा मी सामाजिक काम करत असताना मला अनेक लोकांनी असं सांगितलं की जर तुम्ही पत्रकारांसाठी करताय तर मग आमचं काय? मग त्यावेळी अशी संकल्पना आली की मग आपण त्याच्याबरोबरच एक सेल्स काढू, म्हणजे जसं राजकीय पक्षामध्ये सेल्स असतात, इतर याच्यामध्ये असतात, त्यामध्ये आपण पुरोगामी पत्रकार संघ संचालित मग अन्याय अत्याचार निवारण समिती असेल, पोलीस मित्र समिती आहे, बळीराजा एक शेतकऱ्यांचा विषय घेतला आपण बळीराजा व्यक्त असेल, गाव विकास समिती, प्रामुख्याने मला गाव विकास समितीवर जास्त करून फोकस द्यायचा होता, कारण गाव विकास समितीमध्ये आपल्याला पुढे जाऊन त्या गावामध्ये गाव व्यवस्था कशी चालते, त्या गावामध्ये काम कसं होतं आणि तिथे काही लोक आपण देणार होतो आणि पुढे देणार आहोत. म्हणजे ज्यावेळेस बाळासाहेबांनी 1966 मध्ये बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली, बाळासाहेबांनी गावोगावी शिवसेनाची शाखा ओपन केली, प्रत्येक ठिकाणी बोर्ड लागले. तिथेच आपली ही पुढची संकल्पना अशी आहे की गाव तिथे पुरोगामी पत्रकार संघाला पोहोचले पाहिजे. गाव विकास समितीवर जर आपण जास्त फोकस दिला तर तिथे या सगळ्या गोष्टी होतील आणि पुढे आपला प्रवास राजकीय सुद्धा करायला आपण हरकत नाही, कारण आपली जी लोक आहेत, कारण राजकारण हा कोणाचा मक्तेदार नाही, कोण त्याचाही नाहीये. तर प्रत्येकाला काहीतरी व्हावं असं वाटतं, प्रत्येकाला मोठं व्हावं असं वाटतं. माझी संकल्पना अशी आहे की माझ्याबरोबर ज्या ज्या वेळेस मी ज्या ज्या संघटनेत पूर्वी काम करत होतो त्याप्रमाणे त्या ज्या लोकांनी माझा वापर करून घेतला किंवा माझ्या सहकाऱ्यांचा वापर करून घेतला, त्याच दिवशी मी ठरवतो की माझ्याबरोबर येणाऱ्या प्रत्येक घटकाचा मी कुणाला वापर करू देणार नाही, त्याचा वापर होणारही नाही. त्याचा कसा फायदा करता येईल, त्याच्या परिवाराला त्याच्याबद्दल कसा अभिमान वाटेल की मी नाही, माझा बाप, माझा भाऊ, माझा अमुक हा एका पुरोगामी पत्रकार संघटनेत आहेत, आम्हाला त्याचा अभिमान आहे. तुम्हाला तुमच्या परिवाराला त्याचा अभिमान वाटेल असं काम पुरोगामी पत्रकार संघटने आपल्याला सगळ्यांनी मिळून उभं करायचं आहे. मित्रांनो, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, आपलं काहीतरी द्यायचं असतं. म्हणून या ज्या ज्या वेळेस आपण या पत्रकार संघटनेत तुम्ही जे जे योगदान द्याल त्याची इतिहास नोंद घेईल. पूर्वी इतिहास लिहिला जायचा होता, पण आता इतिहास तुमचा फेसबुक, व्हॉट्सअप, युट्यूब आणि या रूपाने तुम्ही पुढे या इतिहासच हा प्रकार एका प्रकारचा तुमचा इतिहास हा याची नोंद घेतो, याचाही आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. खरं तर मी मला काही भाषण करायचं नव्हतं, फक्त तुम्हाला ही एक संकल्पना अशी आहे की कुठलीही जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे पुरोगामी, पुरोगामी म्हणजे काय, विज्ञानवादी आणि संविधानाची कास धरून चालणारी समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि एकात्मता या विश्वास ठेवणारी ही पुरोगामी पत्रकार संघटना. याच्यात आपण कधी कुणाच्या मध्ये, आपल्यामध्ये कधी कोणी बॉस नसतो, कुणी कोणाला काय नसतो. आम्ही समानता, एकात्मता विश्वास ठेवल्यामुळे सगळ्यांना काम करणं सोपं होतं. आणि अनेक प्रकारची लोक आपल्यामध्ये येतात, त्यामध्ये आम्ही त्यांचा सगळा अभ्यास करतो आणि ते आपल्या संघटनेत येण्याच्या आहेत का नाही, पुढे जाऊन काही त्रास होईल का, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण काळजी घेतो. तर आज मला विशेष आनंद झाला की श्रावण पाटलांनी खूप दिवसापासून म्हटलं सर की ठाण्यामध्ये आपली एक बैठक घेतली आणि मला अभिमान वाटतो त्यांचा की त्यांनी एक चांगल्या प्रकारे ही बैठकची आयोजन केली. त्यांच्यासाठी तुम्ही सगळ्यांसाठी एकदा मला वाटतं टाळ्या झाल्या पाहिजे. तर ही वाटचाल आपल्याला यशस्वीपणे करायची आहे. आणि मी तुम्हाला सगळ्यांना ज्यांना ज्यांना नियुक्तीपत्र, ज्यांच्या ज्यांच्या नियुक्ती झाल्या, ज्यांना ज्यांना नियुक्तीपत्र दिलं, मी त्यांना धन्यवाद देतो आणि शुभेच्छाही देतो की पुढे तुम्ही असंच प्रमाणे चांगल्या प्रकारे काम करणार. आणि श्रावण पाटील आता म्हटलेच की साहेबांनी जी इच्छा व्यक्त केली ऑफिसचं उद्घाटन, आम्ही लवकरच पुन्हा आपल्या ऑफिस कार्यालयाचं उद्घाटन, ठाणा जिल्हा संपर्क कार्यालय असेल त्याचं उद्घाटन करायला लवकर येऊ आणि पुढील वाटचाल काय असेल ते ठरवूया. आणि सगळ्यांना मला वाटतं आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्यांना जॉईन करा. आणि एक सूचना आहे, म्हणजे आता रायगड आणि सगळे इथे आहेत म्हणून मला एक सूचना अशी करायची की राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ त्याच्यावर VIP लिहिलंय, अतिशय महत्वपूर्ण असं लिहिलेलं असताना सुद्धा अनेक पदाधिकारी चुकतात आणि त्यावर इतर मेसेज टाकतात. मी अनेक वेळेस लिहितो, पण आता उपस्थित पैकी तरी मला वाटतं याच्या पुढे तुम्ही त्याची खबरदारी घ्यावी. मी लिहू, मी टाकावं आणि मी त्याला बाहेर काढावं, मी सांगावं, ही वेळ येऊ नाही दिली पाहिजे. आपल्यापैकी कोणीही त्याला सांगावं, त्याला फोन करून सांगावं, बाबा हा ग्रुप याच्यासाठी आहे, याच्यावर टाकू नको. तर तसं न करता आणि यांना सगळ्यांना ग्रुपमध्ये ऍड करा आणि मग पुढील जी काही आहे आपल्या फोनद्वारे आणि पुढील वाटचाल आपली होईल. बाकी तुमच्या मनात काही अजून काही शंका असतील, काय असेल तर 2-3 मिनिटं आपण चर्चा करू आणि मग बैठक संपन्न करू. धन्यवाद.